या गोष्टीची खंत वाटते की आज एक वर्ष उलटून गेलं. आमची जी अपेक्षा होती ती लवकरात लवकर न्यायाची होती आणि आज देखील आम्ही त्या न्यायाच्या अपेक्षेत आहोत. फक्त सरकारला माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. जे आरोपी आहेत, सगळे पुरावे असताना देखील ह्याच्यामध्ये दिरंगाई का होते याचा काहीच थांबपत्ता लागत नाही आहे. पण माझी आज सरकारला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
कुटुंब आज पूर्ण या संपूर्ण ह्याचं विसरू आठवणी विसरू शकत नाही, तसं कुठल्याही बापाची आठवण कुठलीही लेक विसरू शकत नाही. पण आता नेमकं समाज आहे, त्याचबरोबर इतर लोक देखील तुम्हाला सहकार्य करतात, त्यांना काय सांगणं असेल आणि या न्यायालयाच्या लढ्यामध्ये कुणाकुणाचं सहकार्य कसं कसं लाभलं?
या न्यायाच्या लढ्यामध्ये तर आम्हाला पूर्ण समाजाने साथ दिली. मी खरंच त्यांचे आभार मानते, कारण की तुम्ही जी दिलेली आम्हाला साथ आहे तो त्याच्यामुळेच हा लढा इथपर्यंत उभा राहिला आहे. कारण की आमचं कुटुंब, माझे वडील आमच्या कुटुंबाचा एक असा हिस्सा होते की त्यांच्याविना आमचं कुटुंब हे काहीच नव्हतं. आणि या आठवणींना खरंच कोणता दिवस नसतो की मासिक आलं, वर्षश्राद्ध आलं की तुम्हाला त्यांची आठवण येते. कारण की मला दररोज माझे वडील आठवतात की ते असते तर त्यांनी आता काय केलं असतं, ते असते तर त्यांनी मला कोणत्या पद्धतीने ट्रीट केलं असतं किंवा मी काय केलं असतं.
एवढं.
पण आज माझी सरकारला खरंच एक विनंती आहे, सगळे पुरावे देखील असताना तुम्ही का दिरंगाई करताय? माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
दीदी, आपल्या वडिलाचं स्वप्न होतं की आपण एक डॉक्टर व्हावं. आज त्या डॉक्टर शिक्षणाचं तुमचं पहिलं वर्ष आहे. काय वाटतं तुम्हाला?
काय आठवणी शिल्लक आहेत बाबांच्या?
काय आठवण आहे बाबांची?
म्हणजे त्यांचं स्वप्न तर मी नक्कीच पूर्ण करेल, पण त्या आनंदात ते माझ्यासोबत नसतील हे माझं खरंच खूप मोठं दुर्भाग्य.
खरं तर कुटुंबातला करता धरता माणूस निघून गेल्यावर त्याची उणीव कशी भासते याचं उदाहरण.
सोडा सोडा.
नाही, सगळ्यांना वाईट वाटत आहे. आजही त्यांच्या घराची तुम्ही जर परिस्थिती बघितली आणि त्यांच्या कुटुंबाच्या डोळ्यामध्ये सर्वांच्या आज डोळ्यात पाणी आहे, सगळ्यांनाच वाईट वाटतं या विषयावर.
भैया, न्यायाच्या लढाईमध्ये तुमचं देखील खूप मोठं योगदान होतं. न्यायाच्या लढाईमध्ये तुमचं योगदान होतं. अनेक वेळा तुम्ही अधिवेशनात देखील हा मुद्दा मांडला. मात्र आज हवा तितका न्याय ज्याला म्हणतो आपण, फास्ट ट्रॅक कोर्ट असेल किंवा एक आरोपी अद्याप फरार आहे, नेमकं याचा अपयश कुणाचं आहे?
एक आरोपी आज सुद्धा फरार आहे. मी मागच्या वेळेस बोलताना म्हणलं होतं तो जिवंत आहे की नाही. दुसरा विषय की या कोर्ट केस संदर्भात जे काही सरकारी वकील आहेत त्यांचं आम वारंवार ह्या संदर्भातलं बोलणं होतं, त्यांच्या परिवाराशी बोलणं होतं. आता येणाऱ्या या बारा तारखेला या केस संदर्भातले दोषारोपपत्र सुद्धा दाखल येणार.
मी आत्तापर्यंत जेव्हा वाल्मिक कराड फरार होतो, मी त्यावेळेस सुद्धा प्रत्येक बाईटमध्ये हा विषय बोललो होतो की जे सी डी आर आहेत तो तपास काय आहे, जे त्यांना त्यावेळेस संरक्षण देत होते, ते फरारी असताना मध्ये कुठं त्यांना थांबवलं होतं, त्यावेळेस तर त्यांचा सी डी आर रिपोर्ट काढला मोबाईलचा, तर सगळ्या गोष्टी समोर येतील अजून.
त्यांच्या न्यायाच्या लढाईमध्ये तुमची भूमिका कशी असणार आहे इथून पुढे? राष्ट्रवादी?
नाही, मी पूर्ण पूर्ण पाठपुरावा आहे. त्या कुटुंबाला न्याय दे न्याय देण्यासाठी आम्ही वकिलांमार्फत किंवा कोर्टाच्या प्रत्येक तारीखबद्दल हे काय जे झालं ते आम्ही आहे. जोपर्यंत त्या वाल्मिक कराडला तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.